हा? शबास! वा वा. कुस्ती लावताना जागेवर बसून वाजवलं तरी चालेल. चांगलं वाजवता एक नंबरची हलगी बांधताना काय प्रश्नच नाही, कारण नाही तो मान दुसरा चालतच नाही. चला चला कुस्ती आता. वा, ही कुस्ती एक पॉइंट वर पट दुहेरी पाट. वा रे वा, याला म्हणतात अटॅक आणि बाळू बोडके त्याचं नाव. लाडाचा बाळू आहे पण गाजवतोय मैदानात. आणि काका पवारांचा पट्टा आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल महाराष्ट्र केसरी गटात लढतोय आता. हनुमंतपुरी प्रत्येक गटात धाराशिव जिल्ह्याला सुवर्ण पदक, आताही सुवर्ण पदक मिळवलं. परांड्याचा पैलवान आहे, धाराशिव मधला परांड्याचा. आणि एकेरी पाच शबास, वारे वा, सतपाल सोनटक्के त्याचं नाव. आणि हेमंत पाटील जळगावचा आहे. विजय काका पराठे सह्याद्री क्रीडा संकुल आणि देवेंद्र पवार यांच्याबरोबर जे बोलताय ते NIS कुस्तीगोत आणि या मैदानाला त्यांना विशेष सहकार्य केलंय. संदीप पठारे सर, रामदास जावळकर, अमित मस्के, सगळे NIS Sahyadri क्रीडा संकुल वारजे या ठिकाणी. हा शबास, मैदान अस्सल लाल माती आणली म्हणून जे जे करायचं ते अप्रतिमच अशी ताथवडे गावची खासियत आहे. अप्रतिम करायचं, अप्रतिम सर्वांनी मिळून करायचं. गावाची एकता आणि अखंडता म्हणून हर कर्म अपना करेंगे ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. गाव माझा आणि मी गावाचा, त्याचा उमटवू कर्तृत्वाचा. गावाचा केवढा आनंद आहे वा. 4 दिवसात सगळी यात्रा विसरून जाऊ, पण तुम्ही केलेलं कार्य हे फिक्स डिपॉझिट आहे. ही ठेव आहे लाख मोलाची पुण्याची ठेव, याला कोणी हात लावू शकत नाही. केलेलं कार्य या मंडळींना उत्सव कमिटी असेल, सगळे ग्रामस्थ असेल, कारण हे पुढच्या पिढीला हे गदा घेऊन फिरत होते ना, यांच्या पुढे हा आदर्श आहे. आमची ही सगळी मंडळी परत बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न. आकाश रानवडे ऐका,
51, 51, 51, 51.
चला 2 नंबर 1,51,000 विलासराव पवार माजी उपसरपंच आणि चेतनराव पवार युवा शहर प्रमुख आणि सतपाल कोशीचार्य आहे. देवेंद्र पवार यांचे संदीप साहेबराव पवार दोन्ही पैलवानांना 1-1 हजार. दोन महाराष्ट्राचे अस्सल हिरे. बॅक थ्रो बस गया. वा, टाळ्या वाजवा की राव मंडळी जरा. भले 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 भले. आता आता आपलं मैदान मध्ये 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 घ्या. आता बसलेली मंडळी सगळे खुश खुश का मंडळी सगळे? वा, संदीप साहेबराव पवार 2000 चालू कुस्तीला. आणि आकाश रानवडे, थांबा जरा, जोडीदार येतोय आपला. तत्पूर्वी हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील. हो, परत छडी टांग. काय पोरगा आहे पहा जळगावचा. आणि परत हा, बाप रे बाप, ही ताकद बळाचा आणि बुद्धिचातुर्याचा. हा ऐका, धनंजय लक्ष्मण पवार, निलेश महादेव पवार, बरोबर आहे का? आणि तानाजी रामचंद्र पवार, रामभाऊ पवार 51,000. धनंजय लक्ष्मण पवार, निलेश महादेव पवार, तानाजी रामभाऊ पवार 51,000. 8 नंबरची कुस्ती. पैलवान सुरुवातीला इथं आले होता आपल्या सडवलीचा, मावळ तालुक्यातला. त्याचे वडील तिकडं बेवड होळला 1 नंबरची कुस्ती. पण आता फोनवर कन्फर्म करा, नाहीतर 2 मिनिटं येतोय, 2-2 मिनिटं म्हणून 1 तास जाईल. हा रोजचा अनुभव आहे. विलास सेठ. हा आकाश आलाय मैदानात, नांद्याचा आलाय का प्रतीक? चला प्रतीक बी आलाय. ओ ओ बस वा, नाही काही कुस्ती चालली मैदानात. अरे मच्छी कोथा, मच्छी कोथा मारण्याचा प्रयत्न. याला म्हणतात तोडीला तोड आणि चोडीला जोड. बाबा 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 बाबा, शबास सतपाल, शबास हेमंत. पाटलाचा हेमंत लढतोय आणि हितेश पाटील, पाटलाचा हितेश आज. वा, अरे सतपालला डाव फिरवला आणि सतपालला शेवटी पहा, याला म्हणतात चाणक्य आणि बुद्धिमान. काय पोरं दोन्ही लढ.